कोणता व्हिडिओ पाहतो?
माऊली.
माऊलीचं? तुझंही बनवायचं का?
तुला नाही आवडत दादा?
नाही.
का रे नाही आवडत?
माऊली आवडते मला.
माऊली आवडते.
माऊली आवडते. माऊलीला भेटायला जातो साईखेड्याला?
माऊली कुठला आहे रे?
साईखेडा.
साईखेडा. त्याला जातो भेटायला?
नाही, घर आहे ना.
लांब घर आहे असा.
तुला का नाही आवडत रे व्हिडिओ बनवायला?
का?
माऊली.
मोया माऊली पाहतो. तुला माऊली आवडतो? काय राय का ते?
उंदीर.
उंदीर.
अरे सुसुटा.
कोडा आहे का ते कडे?
पप्पांचा काय रे नाव आहे?
नाव देख देख.
काय?
देख.
दिकप.
पाणी दे ना बरं पाणी.
आणि तुझा?
नेट कुठं आहे नेट?
नेट?
आहे ना, आहे नेट.
नेट नाही चालत.
बस बस, थंड पाणी आहे, जास्त पिऊ नको, दात दुखतो मग.
आई, नेट चालू कर.
तुला नाही येत बाबा?
नाही, नाही येत.
तुला कोणाचा येतं नेट चालू करता मग?
पप्पा येते मला. पप्पा कोण येते मला?
बाबांचा नेट चालूच राहतो रे.
आई.
हा, नेट चालूच आहे. बाबांनी का नेट संपवलं का काय रे?
पाहू नाही त्याला पाहून हे माऊली लाव, हे माऊली.
माऊली ना ABCD वाचायची, पाहायची.
हॉटस्पॉट चालू
आ?
ना.
ABCD वाचायची.
धर.
लागला.
चला.
थांब ना.
हा, घे ना मग.
कोणाचा व्हिडिओ पाहतो?
हं?
कोणाचा व्हिडिओ?
माऊली ना.
माऊलीचा? तुला आवडत आहे?
माऊली काय काय बोलत रे?
ट्रॅक्टर लागला.
माऊलीचा ट्रॅक्टर आवडत आहे?
ट्रॅक्टर लागला.
ट्रॅक्टर ऐकायला असा?
नाही, ट्रॅक्टर लागला.
असा बोलत अजून?
माऊली बोलतो, खुदी बोलतो, त्याला नाही
आणि प्लीज कोण म्हणतं रे?
गगा.
प्लीज गंगा म्हणत आहे. कशी म्हणत आहे? Please please.
Ganga. Wifi चालू कर, वायफाय. इकडून मी हॉटस्पॉट चालू केला आहे.
चालू वाय का ना वाय.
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 किती आहे?
तीन आहेत.
दोन आहे.
<laughs> दोन आहेत.
किती हे?
दोन.
पाच. ह्या किती आहे?
पाच.
हे.
होय, तीन.
नाही, दोन आहे.
दोन आहेत. लागला रे.
हम्म.